आमदारांनी व्यक्त केली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून आदिवासी आमदार हे काही वेळापूर्वी आक्रमक झाल्याचं आपण बघितलं. आमदार नरहरी झिरवाळ यांच्यासह हे आदिवासी आमदार यांनी मंत्रालयामधून उड्या मारल्या. यामध्ये नरहरी झिरवाळ, किरण लहामटे, हेमंत सावरा, हिरामण खोसकर यांनी मंत्रालयामधील संरक्षण जाळीवर उड्या मारल्याचं बघायला मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतची चर्चा निष्फळ ठरल्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी ठाम आहे असं नरहरी झिरवाळ यांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे आता तरी आज त्यांना चर्चेसाठी वेळ दिला जातो का हे पाहणं महत्त्वाचं असेल. अतिशय आक्रमक अशी भूमिका त्यांनी धारण केली आणि त्यानंतर मात्र आज मुख्यमंत्री शिंदे वेळ देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
थांबा थांबा थांबा.
तर काही वेळापूर्वी नरहरी झिरवाळ यांचा बीपी वाढलेला होता आणि त्यांच्यावर उपचार करण्यासाठी डॉक्टरांची एक टीम सुद्धा दाखल झाली आणि त्यानंतरच आपण पाहतोय ते माध्यमांसमोर सुद्धा आले.
आम्हाला सांगितलं.
तर एकीकडे मंत्रालयामध्ये हे सर्व आमदार ठिय्या आंदोलन देत आहेत, पोलीस सुद्धा समजावण्याचा प्रयत्न करतायत, मात्र आम्ही आमच्या मागण्यांवर ठाम आहोत असं आता या आमदारांनी जाहीर केलेलं आहे. आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मुख्यमंत्र्यांची वेळ आम्ही घेणारच.
अरे यांनी ओळखलं पण नाही मला, माहिती आहे का? आणि
दुःख हे आहे की तुम्ही त्याला ओळखलं.
तर ठिय्या आंदोलनामध्ये नरहरी झिरवाळ, किरण लहामटे, हेमंत सावरा, हिरामण खोसकर यांचा समावेश आहे.